नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या भागामध्ये आपण जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता मुक्ता आणि सागर मिळून प्रेमाने गुढी उभारताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता सागर मुक्ताला प्रेमानेच प्रपोज करणार आहे. तर इकडे आता मुक्ता क्लिनिकमधून घरी आलेली असते. आता मात्र मुक्ताला खूपच दमल्यासारखं वाटत असतं, जरा ती आजारीच असते. पण आता ती कुणाशी काहीही बोलत नाही. ती तशीच आता तिथे सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा सागर हे बघून म्हणतो, खरंच या किती यासारख्या वाटताय, कदाचित आजारी तर नसतील ना? पण काय करू, या तर माझ्याशी बोलतच नाही. आता सई आणि मी केलेला प्लॅन पण फस्त झाला. मला काहीतरी नवीन प्लॅन करावंच लागेल. मला मुक्ताला म्हणवायचे, त्यांचा असा अबोला मला सहन होत नाही आहे. खरंच त्यांचं नाव मी जे ठेवलं आहे ना लेक्चर गोखले, तेच अगदी योग्य आहे. ते बडबड करतानाच खूप सुंदर आणि छान वाटतात. असं त्यांना गप्प मी नाही बघू शकत आता, असे सागर मनाशीच म्हणत असतो. आणि आता त्याने मुक्ताला बनवण्यासाठी एक प्लॅन केलेला असतो. तर आता इथे मुक्ता सोफ्यावरती बसलेली असताच इंद्रा तिथे येते आणि म्हणते, सुनबाई आलीस का? दात काढून झाले का तुझे? अगं तुला नीट लक्षात ठेवून सांगते, उद्या गुढीपाडवा आहे आणि हो, उद्या पहिला गुढीपाडवा आहे तुझा या घरात. त्यामुळे उद्या लवकर उठून तुला या घरची सजावट, रांगोळी सगळं काही तुला करायचं आहे बरं का, सांगून ठेवते. हां, ऐनवेळेस परत म्हणशील मला माहीत नव्हतं, मला हे जमत नाही, ते जमत नाही, ते चालणार नाही. सासू म्हणून मी तुला आधीच सांगून ठेवते, उद्या तुला लवकर उठायचे आणि सगळी तयारी करायची. आता मात्र मुक्ता खूप थकलेली असतानाही ती लगेच म्हणते, हो मम्मी, तुम्हाला वाटेल ना ती सगळी तयारी मी करून ठेवेल. तेव्हा आता मुक्ता आपल्या रूममध्ये जाते. आता मात्र तिला अंगाला खूप ताप आलेला असतो, पण ती काहीही बोलत नाही. सागरकडे खूपच रागाने बघते आणि तिथेच सोफ्यावरती झोपते. आता मात्र सागर मुक्ताची ही सगळी अवस्था बघून म्हणत असतो, खरंच मुक्ता तू आजारी आहेस का? काय होतंय तुला? नेमकं काही बोलत पण नाही. आता मात्र मुक्ता लगेच म्हणते, उद्या मम्मीनी सांगितल्याप्रमाणे सगळी काही तयारी झाली पाहिजे, नाहीतर त्या उगाच सणासुदीच्या माझ्यावरती चिडतील आणि घरात माझ्यामुळे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होतील सणासुदीचे. त्यामुळे काहीही करून मला उद्या लवकर पहाटे उठावंच लागेल. मग आता अलाराम लावूनच ठेवते म्हणजे लवकर जागेल, असे आता मुक्ता म्हणत असते. मग आता मुक्ता लगेच तिच्या मोबाईलमध्ये पहाटे चारचा अलाराम लावते आणि झोप येते. त्यानंतर आता सागर लगेच मुक्ता झोपल्यानंतर लाईट बंद झाल्यानंतर हळूच उठून मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताच्या अंगाला हात लावून बघतो. तर मुक्ताच्या अंगाला ताप आलेली असते. तेव्हा सागर बोलतो, अरे बापरे, म्हणजे ह्या आजारी आहेत तरी चार वाजताचा अलाराम लावला आहे. नाही नाही, यांना झोपेची गरज आहे खरंच. त्यामुळे आता सागर लगेच नाही नाही, यांना खरंच आरामाची खूप गरज आहे, त्यामुळे यांचा ना मोबाईलच बंद करून ठेवतो, म्हणजे या सकाळी लवकर उठणार नाही. आता सागर लगेच मुक्ताचा मोबाईल स्विच ऑफ करतो आणि आता मुक्ताच्या अंगावरती ब्लँकेट टाकून मुक्ता इथे झोपलेली असते. तर आता पहाटे सागर आता चारलाच उठलेला असतो आणि मुक्ताला जे जे तयारी करायची असते ते सगळं आता सागर स्वतःच्या हाताने तयारी करत असतो. सागरने मुक्तासाठी सगळं काही छान अशी तयारी केलेली असते. तर आता सागर म्हणत असतो, आज काही करून सणासुदीच्या या गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन सुरुवात करायची आहे. मुक्ताबरोबर मला नवीन प्रेमाची सुरुवात करायची आहे. आणि हो, आधीही माझं प्रेम खरंच होतं आणि आत्ताचंही प्रेम माझं खरंच आहे, त्यामुळे आज काही करून मला मुक्ताला मनवायचंच आहे. तर इकडे आता मुक्ता सकाळी सकाळी सूम झोपलेली असते. आता मात्र साडेसहा वाजलेले असतात, तेव्हा मुक्ताला जाग येते. आता उठल्यानंतर मुक्ता मोबाईलमध्ये बघते तर साडेसहा वाजलेले असतात. आता मोबाईलमध्ये एवढा वेळ झाल्यानंतर बापरे, बाहेर मम्मी काय बोलतील या विचाराने ती गोंधळून जाते, खूपच घाबरून जाते. कारण कालच मम्मींनी मला एवढी वॉर्निंग देऊन ठेवली होती, पहिला सण होता माझा या घरात, पण कसं काय मी तर अलाराम लावला होता, पण कसं काय वाजला नाही, मला जाग का आली नाही, असे आता मुक्ता मनाशी म्हणत असते. आता मुक्ता उठलेल्या अशाच अवस्थेत धावतच बाहेर येते आणि बाहेर हॉलमध्ये येऊन बघताच मुक्ताला तर धक्काच बसतो, कारण सागरने पहाटे उठून मुक्तासाठी सगळी तयारी करून ठेवलेली असते. आता सागरने मस्त असा नवीन ड्रेसही घातलेला असतो. आता लगेच मुक्ताला बघताच सागर बोलतो, या या, तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता मात्र सागरने एवढी सगळी केलेली तयारी बघताच मुक्ता मात्र सागरकडेच बघू लागते. तेव्हा आता सागर म्हणतो, तुम्ही ना खरंच खूप दमल्यासारखे वाटत होता, म्हणून मीच तुमचा मोबाईल बंद केला होता. आणि हो, तुम्हाला खरंच आरामाची खूप गरज होती, त्यामुळे सगळी तयारी मी केली, तुम्ही जा चेंज करून या, आतमध्ये तयार होऊन या, असे आता सागर म्हणतो. मग मुक्ता लगेच इकडे आतमध्ये रूममध्ये येते. आता मात्र मुक्ता विचार करत असते, खरंच सागर एवढं सगळं मनापासून माझ्यासाठी करतायत, कदाचित ते सांगतायत ते जर खरं असेल, त्यांनी आदित्यला थांबवण्यासाठी हे सगळं खोटं बोलले असेल तर खरंच प्रेम आहे का सागरचं माझ्यावरती, असं आता मन मुक्ताला सांगू लागतं. आता सईमाऊ ही खूप सुंदर अशी तयार होऊन आलेली असते. मग आता लगेच ती मुक्ताईला बोलते, मुक्ताई चल ना गं, पप्पाने बघ ना किती मस्त तयारी केली, चल ना खाली पटकन. तेव्हा आता मुक्ता बोलते, हो हो मी बाहेर येते सईमाऊ, पण किती छान तयार झालीस तू, एकदम छान दिसते हा. तेव्हा आता लगेच सई बोलते, हो पप्पा पण खूप छान तयार झालाय, तू पण पप्पासारखं मॅचिंग मॅचिंग साडी घाल ना गं, खरंच मग खूप पप्पा डिस्टर्ब झालाय गं, तू बोलत नाही ना त्याच्याशी, तो मला म्हणत होता खरंच.
मुक्ताई, तू पप्पासंग बोल ना गं, त्याने तुला मनवण्यासाठी आईस्क्रीमची पार्टी पण ठेवली होती, पण तू खाल्लीच नाही आमची आईस्क्रीम. काय करणार, पप्पाने मला प्रॉमिस केलं होतं, जर आम्ही तुझी हसण्याची जादू परत आणली तर तो आम्हाला शॉपिंगला नेणार होता आपल्या दोघींना. पण काय करणार, तू आईस्क्रीम खाल्ली नाही आणि हसली पण नाही. ए मुक्ताई, असं का करतेस, बोल ना गं पप्पाशी, असं नको करू. तेव्हा आता मुक्ता बोलते, हो सईमाऊ, तुझी इच्छा आहे ना, मग मी माझ्या सईमाऊसाठी काहीही करू शकते, चल मी तयार होऊन येते. असे म्हणून आता मुक्ता सुंदर अशी साडी घालून तयार झालेली असते. आता इकडे इंद्रा म्हणत असते, चला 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 पटकन गुढी उभारायची, सर्वजण तयार झाले की नाही, सागर स्वाती का म्हणत असतात, अगं इंद्रा किती घाई करतेस, बघितलं ना सुनबाईने सगळी तयारी केली हो की नाही पहाटे उठून. तेव्हा इंद्रा म्हणते, हो गं बाई सगळी तयारी केली. कारण इथे इंद्रा बापू काका कुणालाही माहीत नसतं की ही सगळी तयारी सागरने केलेली, हे फक्त मुक्ताला माहीत असतं. आता मात्र मुक्ता लगेच सुंदर अशी साडी घालून बाहेर आलेली असते. आता सागर मुक्ताकडेच बघू लागतो. तेव्हा आता लगेच इंद्रा आणि बापू काका बोलतात, सागर सुनबाई यावेळेस आता तुम्ही दोघांनी मिळून जोडीने गुढी उभारायची, आता तुमचा पहिला गुढीपाडवा आहे की नाही सुनबाई, चल पटकन. आता मात्र सागर म्हणतो, नाही नको बापू काका, तुम्हीच तुम्हीच करा गुढी उभारा, नाही आम्ही नंतर पूजा करतो, उभारा तुम्ही. कारण सागरला वाटतं की मुक्ता आपल्याशी बोलत पण नाही, मग ती आपल्याबरोबर गुढी कशी काय उभारेल, नाही उभारू शकत. त्यामुळे आता सागर नाही म्हणत असतो. तेव्हा इंद्रा बोलते, असं काय करतोय सागऱ्या, घे ना पटकन गुढी उभारायची, आपल्याला पूजा करायची. तेव्हा आता लगेच मुक्ता सागरजवळ येते आणि म्हणते, चला आपण गुढी उभारूया. आता मात्र सागर मुक्ताकडेच बघू लागतो आणि आता इथे सागर आणि मुक्ता दोघेही आणि मस्त अशी गुढी उभारतात. आता मात्र हे सर्व बघून सईलाही खूप आनंद होतो. त्यानंतर आता सर्वजण आतमध्ये गेल्यानंतर सागर लगेच मुक्ताला सॉरी म्हणतो आणि म्हणतो, खरंच हे सगळं नाटक नव्हतं, माझं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम होतं, प्रेम होतं नाही आहे, माझं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम आहे. का कुणास ठाऊक त्या दिवशी आदित्यला थांबवण्याच्या नादात मी काय बोलून गेलो माझं मलाच कळलं नाही. आता मात्र सागर हे सगळं स्पष्टीकरण देत असतानाच मुक्ता लगेच सागरच्या तोंडावरती हात ठेवते आणि म्हणते, बास झालं, तुम्हाला काहीही बोलण्याची गरज नाही आहे. आता मात्र सागर घाबरतो आणि म्हणतो, मुक्ताला राग आला की काय, हे बघा मला प्लीज काय बोलायचं आहे ते ऐकून तरी घ्या, माझं ऐका. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, नाही मला आता एक शब्दही ऐकायचा नाही, कारण मला सगळं काही समजलं आहे, खरंच तुमचं माझ्यावरती खरंच प्रेम आहे हे मला दिसलंय. मी माझ्या मनाला कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला की सागर आदित्यला जे बोलले ना ते खरं होतं, पण माझं मनही ऐकायला तयार नाही, कारण तुमचं वागणं सगळं काही दिसतंय मला, त्यामुळे माझ्या मनानेही मला कौल दिलाय. खरंच तुमचं प्रेम खरं आहे. आता मात्र सागर लगेच मुक्ताला प्रेमानेच प्रपोज करतो. आता मात्र मुक्ताही सागरचं प्रेम स्वीकारते. त्यामुळे आता मुक्ता आणि सागरच्या प्रेमाची गोष्ट कशी पुढे जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.